नमस्कार, मी डॉक्टर सतीश पत्की, कोल्हापूरमध्ये एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून स्त्रीरोग प्रसूतीशास्त्र म्हणून कार्यरत आहे. कोल्हापूरच्या पहिल्या I V F बेबीचा जन्म जो आहे तो एकोणीसशे शहाण्णवमध्ये आमच्या पत्की हॉस्पिटलमध्ये झाला आणि तेव्हापासून विविध प्रकारच्या I V एफच्या प्रक्रिया आमच्याकडे सुद्धा विकसित होत गेल्या काळानुसार. तर त्यातल्या महत्त्वाच्या कुठल्या गोष्टी विकसित झाल्या आणि त्याच्यामुळे सक्सेस रेटमध्ये कसा बदल झाला, त्यातली एक जी गोष्ट आहे त्या एका गोष्टीवर आज आपण बोलूया आणि त्याला डे थ्री ट्रान्सफर आणि डे फाईव्ह ट्रान्सफर म्हणजे काय ह्या विषयावर आज आपण फक्त बोलणार आहोत. अनेक गोष्टी टेक्नॉलॉजीत बदल झालेत, ते एकाच वेळेला बोलून सगळ्या गोष्टी ह्या चर्चा करणं थोडंसं वेळेमुळं डिफिकल्ट आहे, त्यामुळे ह्या एका टॉपिकवर आपण बोलूया. डे थ्री म्हणजे ट्रान्सफर म्हणजे काय आणि डे फाईव्ह ट्रान्सफर म्हणजे काय. तर जेव्हा ह्या I V एफच्या प्रक्रियेमध्ये गर्भ बनवला जातो त्यावेळेला पत्नीची स्त्रीबीज आणि पतीचे शुक्रजंतू ह्याचं प्रयोगशाळेमध्ये फर्टिलायझेशन केलं जातं, फलन ही क्रिया केली जाते आणि त्याच्यातून गर्भ बनवायची क्रिया सुरू होते. तर ज्या दिवशी ही गर्भ बनवण्याची क्रिया सु सुरू होते त्याला आपण म्हणतो डे झिरो. तिथून एकदा फलन सुरू झालं की डे वनला एका पेशीचं रूपांतर, स्त्रीबीज ही एक फक्त पेशी आहे, त्याचं रूपांतर दोन पेशींमध्ये होतं, त्याचं रूपांतर दोनाच्या चार, चाराच्या आठ अशा पेशी होत जातात आणि साधारणपणे डे थ्रीला एक सोळा ते अठरा पेशींचा एक गर्भ तयार होतो. तर पूर्वीच्या काळामध्ये साधारणपणे दोन, आम्ही हे I V एफची उपचार पद्धती सुरू केली नव्वदच्या दशकामध्ये, तर नव्वदपासून ते मी म्हणेन साधारण दोन हजार दहापर्यंत डे थ्री ट्रान्सफर ह्या गोष्टी केल्या जायच्या. हे गर्भ जे आहेत ते भले फ्रीज करा किंवा फ्रेश करा ट्रान्सफर, पण हे डे थ्रीचे गर्भ ट्रान्सफर केले जायचे. आता त्याच्यानंतर एक संशोधन असं पुढं आलं की प्रयोगशाळेमध्ये जे गर्भ वाढवले जातात ते फक्त तीन दिवसाचे नसून पाच दिवसांपर्यंत ते गर्भ आपण वाढवू शकतो. मात्र त्याला ते प्रयोगशाळेचं बारकावा, प्रयोगशाळेमधली विविध प्रकारची उपकरणं ह्याच्यावर तो पाच दिवसाचा गर्भ वाढवणं हे कौशल्याची गोष्ट आहे. प्रयोगशाळेमध्ये मात्र पाच दिवसाच्या नंतर गर्भ आपण वाढवूच शकत नाही, ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. पाच दिवसाचा गर्भ झाला की त्याच्या पुढं प्रयोगशाळेत त्याची वाढ होऊ शकत नाही. तर तीन दिवसाचा जो गर्भ आहे तो आपण मगाशी बोललो त्याप्रमाणे सोळा पेशींचा गर्भ आहे. चौथ्या दिवशी अनेक पेशींचा एक गोळा तयार होतो आणि पाचव्या दिवशी त्या पेशींच्या गोळ्यामध्ये थोडंसं पाणी साठतं आणि मग तो जो परिपक्व जो गर्भ असतो त्याला म्हणतात ब्लास्टोसिस्ट. तर पाच दिवसांचा जो गर्भ आहे तो परिपक्व झालेला गर्भ आहे आणि तो गर्भाशयामध्ये जर ट्रान्सफर रोपण जर केलं तर त्याचं यशाचं प्रमाण जास्त आहे. कारण नैसर्गिक गर्भधारणेमध्ये सुद्धा पाच दिवसाचा जो गर्भ आहे ब्लास्टोसिस्ट, तो जेव्हा गर्भाशयात येतो तेव्हाच त्याचं रोपण होत असतं. त्यामुळे आपण तीन दिवसाचा गर्भ ट्रान्सफर करणं हे नैसर्गिक नाही आहे. पाच दिवसाचा गर्भ जर ट्रान्सफर केला तर ती क्रिया ही नैसर्गिक जास्त दृष्टीने समजली जाते आणि म्हणून पाच दिवसाचा गर्भ गर्भाशयात ट्रान्सफर करणं, ब्लास्टोसिस्ट ट्रान्सफर करणं याला अतिशय महत्त्व आहे. आणि ब्लास्टोसिस्ट ट्रान्सफर केल्यानंतर pregnancy रेट हे निश्चितपणानं वाढतात. तर आम्हाला असं आढळून आलं की पूर्वीच्या काळात जेव्हा आम्ही डे थ्रीला गर्भ ट्रान्सफर करत होतो तेव्हा pregnancy यशाचं जे प्रमाण असायचं ते साधारणपणे एक चाळीस टक्क्याच्या दरम्यान असायचं आणि तेच जेव्हा पाच दिवसाचे गर्भ आपण ट्रान्सफर करायला लागलो तेव्हा ते यशाचं प्रमाण पासष्ट ते सत्तर टक्क्यापर्यंत ते वाढलेलं आहे. आणि ह्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ब्लास्टोसिस्ट हा गर्भ आपण ट्रान्सफर केला आणि त्याच्यामुळे हल्ली बऱ्याच ठिकाणी सर्व जागतिक स्तरावर जर आपण बघितलं तर डे फाईव्ह म्हणजेच ब्लास्टोसिस्ट गर्भ ट्रान्सफर केले जातात. काही एक्सेप्शनल केसेसमध्ये जिथं पाच दिवस गर्भ वाढवणंच मुश्किल असतं, बीजांमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असतात, अशा वेळेलाच डे थ्री ट्रान्सफर केले जातात. नाहीतर डे फाईव्ह ट्रान्सफर हा आता सगळ्या जा जागतिक दृष्टीने हा एक नॉर्म बनलेला आहे आणि त्याच्यामध्ये यशाचं प्रमाण निश्चितपणानं वाढलेलं आहे. त्यामुळं पाच दिवस गर्भ प्रयोगशाळेत वाढवणं आणि मग तो फ्रीज करा आणि नंतर ट्रान्सफर करा अशी टेक्नॉलॉजी वापरली तर I V एफमध्ये यशाचं प्रमाण आणि टेक होम बेबीचं प प्रमाण पण निश्चितपणानं वाढू शकतं. धन्यवाद.